नमस्कार, मी ऋतुजा आणि ऋतुजा रेसिपीजमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण oreo बिस्किटपासून साधे सोपे मोदक बनवणार आहोत. पण त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर ऋतुजा रेसिपीजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तर सुरुवात करूया आपल्या आजच्या रेसिपीला. तर इथे मी 3 पॅकेट घेतलेले आहे oreo बिस्किटचे 10-10 रुपयेवाले आणि यामध्ये किती मोदक तयार होणार आहेत हे पण मी तुम्हाला दाखवणारच आहे. तर सर्वात अगोदर मी इथे सगळे बिस्किट काढून घेतलेले आहेत. मला तर तसं ज्याची क्रीम पांढरी असते ते बिस्किट पाहिजे होते मिल्कचे, पण मला चॉकलेटचे बिस्किट भेटले, पण काही हरकत नाही. आता मी सगळे बिस्किट जे आहेत त्याची क्रीम काढून घेणार आहे. आता इथे सांगायचे म्हणजे जर तुम्हाला मोदक जास्त गोड हवे असतील तर तुम्ही पिठी साखर करून क्रीममध्ये मिक्स करू शकता किंवा जे बिस्किट आपण मिक्सरमधून काढून घेणार आहोत त्यामध्ये सुद्धा थोडीफार साखर तुम्ही इथे मिक्स करून घेऊ शकता, जर तुम्हाला मोदक थोडे गोड हवे असतील तर. आता मी तर इथे थोडीसुद्धा साखर वापरलेली नाही आहे, पण तुम्हाला जास्त गोड वाटत असेल हवं तर तुम्ही थोडीशी साखर वापरली तरी चालेल. तर असं मिक्सरच्या भांड्यामध्ये मी सगळ्या बिस्किटांचे तुकडे करून घेते आणि त्यामध्ये साखर टाकली तरी चालेल. तर आता हे एकदम व्यवस्थित बारीक करून घ्यायचं आहे आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये बिस्किटांचा जो चुरा आहे तो, आणि आता आपल्याला मळून घ्यायचा आहे. तर आता त्यासाठी काय काय लागणार आहे ते मी तुम्हाला इथे सांगणार आहे. तर सर्वात अगोदर इथे मी बिस्किटांचा जो चुरा आहे तो एका ताटामध्ये काढून घेतलेला आहे आणि त्यामध्ये इथे मी 1 ते 1.5 चमचा तूप टाकून घेतलेला आहे. आता तूप टाकल्या टाकल्याच आपल्याला हे तूप पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे बिस्किटांच्या चुऱ्यामध्ये आणि हाताने असं दाबून पाहायचं आहे की असा गोळा तयार होतोय की नाही. आणि त्यानंतर मग असं दूध आपल्याला थोडं थोडं ॲड करायचं आहे. दूध हे कोमट पाहिजे, थंड दूध ओतायचं नाही आहे. थोडंसं अगदी कोमट दूध आपल्याला लागेल तसं यामध्ये मिक्स करायचं आहे आणि मळून घ्यायचं आहे. अगदी जास्तसुद्धा दूध सुरुवातीला टाकायचं नाही आहे, 2 ते 3 चमचे असे टाकायचं आहे आणि आपल्याला हे सगळं मळून घ्यायचं आहे. आता सणावाराचे दिवस चालू झालेले आहेत आणि त्यातलाच एक हा असा छान प्रकार आहे मोदकांचा आणि पटकन होणारा प्रसादासाठी असा छान पदार्थ आहे. तर आता अशा पद्धतीमध्ये आपण मळून घेतलेला आहे आणि पूर्णपणे असा एक डो तयार होईपर्यंत आपल्याला मळून घ्यायचा आहे.
आणि ही क्रीम जी आहे ती आपल्याला अशी चमच्याने मिक्स करून घ्यायची आहे व्यवस्थित. आता सुरुवात करूया मोदक बनवायला. तर सगळ्यात अगोदर मी हा साचा घेतलेला आहे आणि त्याला असं अगोदर थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे किंवा तूप लावून घ्यायचं आहे, जेणेकरून मोदकला अशी एक छान शाईन येईल आणि मोदक हे दिसायलासुद्धा छान दिसतात आणि खायलासुद्धा छान लागतात. तर अशा पद्धतीमध्ये आपल्याला जो मोदकचा साचा आहे त्याच्यामध्ये थोडीशी जागा ठेवायची आहे, त्याच्यामध्ये आपल्याला क्रीम टाकायची आहे जी आपण काढून घेतली होती ते अशा पद्धतीमध्ये. आता साचा बंद केल्यानंतर एका बोटाच्या साहाय्याने मी जे पीठ आहे ते व्यवस्थित भरून घ्यायचं आहे आणि आतमधून पुन्हा एकदा असं प्रेस करायचं आहे, जेणेकरून त्याची डिझाईन ही व्यवस्थित खोलल्यानंतर दिसून येईल. आणि अगदी असं थोडासा गॅप करायचा आहे, त्या गॅपमध्ये आपल्याला क्रीम टाकायची आहे. आणि आता क्रीम टाकल्यानंतर अगदी पुन्हा एकदा थोडंसं आपल्याला लेअर लावून घ्यायची आहे आणि थोडंसं प्रेस करायचं आहे मोदक, जेणेकरून तो एकदम घट्ट असा बसला पाहिजे. आणि अलगद असा खोलायचा आहे आपल्याला. तुम्ही पाहू शकताय छान असा मोदक तयार झालेला आहे आपला आणि छान अशी छान शाईनसुद्धा आलेली आहे त्याला. तर खूप सोप्या पद्धतीमध्ये हे मोदक बनवले जातात, जास्त वेळ लागत नाही, जास्त इंग्रेडिएंट्स नाही, फक्त बिस्किट, दूध, तूप बस एवढंच साहित्यामध्ये आपले हे मोदक तयार होतील अशी ही रेसिपी आहे. आणि त्याचमध्ये आणि प्रसादामध्ये वाटण्यासाठी सुद्धा उत्तम असे हे मोदक आहेत आणि लहान मुलांना तर खूप आवडेल अशा पद्धतीमधले मोदक. आणि जर तुम्हाला वाटत असेल की यामध्ये थोडेसे ड्रायफ्रूट्स मिक्स करायचे असेल तर तुम्ही ते सुद्धा करू शकता. बदाम, पिस्ता, काजू किंवा मनुका असं काही तुम्ही यामध्ये टाकू शकता. यामध्ये फक्त काळजी घ्यायची एकच गोष्ट आहे की तुम्हाला जे बिस्किटांचा चुरा आहे तो व्यवस्थित मळायचा आहे, त्यामध्ये दूधसुद्धा व्यवस्थित टाकायचं आहे, जास्त पातळ पीठ आपल्याला मळायचं नाही आहे, लागेल तसं दूध इथे घ्यायचं आहे आणि अगदी घट्ट पीठ मळायचं आहे. फायनली आपले मोदक तयार झालेले आहेत. 3 बिस्किट पॅकेटमध्ये मी 5 मोदक बनवलेले आहेत.
तर इथे तुम्हाला दिसत असेल की ते छान शायनी असे हे मोदक दिसत आहेत आणि खायलासुद्धा तेवढेच हे मोदक चांगले लागतात.
तर तुम्ही
सुद्धा या गणपतीमध्ये प्रसादासाठी असे मोदक नक्की तयार करून पहा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि ऋतूच्या रेसिपीजला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच एक छान रेसिपी घेऊन. धन्यवाद.